दादा ताईंनो, तर आज बनवणार आहेत आपण ओले बोंबील फ्राय. त्यासाठी लागणारं साहित्य, पहिलं बोंबील मी घेतलेले, ते अशा प्रकारे स्वच्छ धुवून ती गुंडी भरून एक अशी प्लेट ठेवली आहे. मस्त असे बोंबील हे करून घेतले, अशा चाळणीमध्ये ठेवले, सगळं पाणी निथळले. एक दोन तास झाले मी ठेवले तसे. हे बघा एवढं पाणी निघले. त्यासाठी लागणारं साहित्य अद्रक, लसूण, हिरवी मिरची, एक अख्खा लिंबू, तांदळाचं पीठ, रवा, कॉर्नफ्लॉवर, एक फ्राय मसाला आणि मिरची पावडर. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपल्याला मसाला गरम करून घ्यायचा आहे. घ्यायची याची त्या मसाले त्याच्यातच पिळून घ्यायचे, जेणेकरून मस्त मिक्स असं होईल. लिंबात पाणी आहे, भरपूरच पाणी आहे. उन्हाळ्यामध्ये पाणीच नसतं लिंबामध्ये. हे झालेले मस्त पाणी निथळून गेलेलं आहे. आता पेस्ट लावून घेऊ आपण. एकदम स्मूथ पेस्ट केलेली, मस्त टाकायचे, असे एकत्र करून घ्यायचे. मीठ घेतलेलं मी चवीनुसार याच्यामध्ये, तुम्ही पण मीठ घ्या. हळद घेते, पटकन चाकू, हे कैची नाही भेटली तर असं चाकून काम चालवायचं पटापट. तुम्हाला जेवढं तिखट असेल तेवढं लागते तेवढं घेऊ शकता. आम्हाला जरा तिखट जास्त आवडते. फ्राय मसाला पूर्णच टाकते, तीस बोंबील आहे ते.
तेल गरम होतोय कढईमध्ये, एकदम तेल एकदम गरम करायचे कडकडीत. तव्यावर फ्राय जास्त चिपकतात म्हणून मी याच्यात तेलामध्येच करते डायरेक्ट. पूर्ण बोंबीलला असा मसाला लागला पाहिजे. पाणी टाकायचं नाही आपल्याला. बघा मस्त असे सगळ्या पीसला लागलेलं आहे. बोंबीलला मी असे भाग उभा करून असे पतळ पतले काट केलेले आहे, जेणेकरून कुरकुरीत होतील ते. तोपर्यंत आता तेल गरम होते मस्त कढईमध्ये. रवा, तांदूळ, कॉर्नफ्लॉवर असं मस्त मिक्स करून घ्यायचं. तेल बघायचं पहिलं, थोडंसं मसाला गिसाला टाकून गरम झालंय का आपलं. हे मस्त गरम झालेलं आहे. चला मस्त अशी कोटिंग करून घेऊया आपण एक बोंबलाची. जास्त बोंबील नाही घालायचे, दोनच बोंबील टाकायचे. असं दाबून घ्यायचं, जे एक्स्ट्राचं आहे ते असं हे करून टाकायचं, झटकून टाकायचं. मस्त तेलात सोडूया. मी तीनच टाकते एका वेळेस, जास्त टाकायचे नाही. मस्त असा बाहेर पाऊस पडतोय. बोंबील आलते मस्त दारावरती घेतलीत मी. शंभर रुपयाचे बोंबील घेतलेत मी. ती तीनशे रुपये बोलत होता तो, मी ती शंभर रुपयामध्येच घेतले ते बोंबील सर्व.
एका साईडनं पूर्ण हे होऊ द्यायचे थोडेसे एक दोन मिनिटं, नंतर ते असं करून घ्यायचे, पलटून घ्यायचं त्याला. तुमच्याकडे पडतोय का पाऊस? आमच्याकडे तर खूपच पाऊस पडतोय. ठीक आहे, मस्त असा एक साईडनं हे झालेला आहे आपला फ्राय, त्याला पलटून घेऊया. ती लागतात बोंबील फ्राय, तुम्ही पण नक्की ट्राय करा. एकदम असा कुरकुरीत होतो हा बोंबील, अंग असा वास सुटलेला आहे. मस्त असा आपला बोंबील तयार होतो. पलटत पलटत राहायचं मधून मधून, म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे. बोंबील फ्राय करायला मस्त मध्ये कट मारूनच घ्यायचा होता तोपर्यंत अख्खा बोंबील आतमध्ये ना एकदम सॉफ्ट सॉफ्ट राहतो. हे बघा आपला बोंबील मस्त असा तयार झालेला आहे क्रिस्पी. हा झाला रवा बोंबील मस्त कुरकुरीत. फ्राय झाल्याच्या नंतर परत भेटूया. मी पूर्ण असे फ्राय करून घेते, करत राहा. बघा तर मस्त असे फ्राय केलेत, अजून बाकी एक करत आहे. पूर्ण व्हिडिओ बघत जा. काही जर अर्धवट व्हिडिओ बघितला तर व्यवस्थित होणार नाही तुमची रेसिपी. पूर्ण व्हिडिओ बघत जा, मग ट्राय करत जा.
लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर करत जा, ज्यांना येत नाही त्यांना पण कळेल कसं बनवायची रेसिपी. ते तुम्हाला कुठली रेसिपी हवी असेल तर सांगत जा. व्हिडिओला सबस्क्राईब करत जा. आपल्याला हजारचा रेकॉर्ड करायचा आहे, तर प्लीज नक्की करत जा. सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करत जा. हे बघा, मस्त असे बोंबील तुम्ही ह्या पद्धतीने बनवले ना, तुमचे मी गॅरंटी देते कधीच या माझी रेसिपी तुम्ही जर फॉलो केली ना तर बिघडणार नाही तुमचे बोंबील. नवीन जरी असाल, ट्राय करत असाल, बिंदास करा ह्या पद्धतीने. लहान मुले खूप आवडीने खातात ही रेसिपी. तुम्हाला भीती वाटत असेल बाबा चिपकतात, कधी कधी चिपकतात पण ना, ह्या पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. बघा, मस्त असे आपण बोंबील फ्राय करून घेतले आहेत सर्व. छान असे बोंबील फ्राय केलेले आहेत कुरकुरीत. तुम्ही पण करा, खा आणि नक्की सांगा कसे झालेत कमेंटमध्ये. आपल्या छोट्या बहिणीला एक हजार सबस्क्राईब करायचे आहेत तरी खा, मस्त असे बोंबील कुरकुरीत होतात. कसे झालेत कमेंटमध्ये करून खा आणि मला नक्की सांगा कसे झालेत कमेंटमध्ये. एकदम चविष्ट होतात. आणि आपल्या छोट्या बहिणीला हजार सबस्क्राईब कंप्लीट करायचे आहेत, प्लीज सपोर्ट करा. सबस्क्राईब, लाईक नक्की करा. तुम्ही नक्की सपोर्ट करा. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कांदा की आणि फेसबुकचं फेसबुक पेज पण आहे सुरेखा सुरेखा आंबोरे नावाने. त्याच्यावर आपलं फेसबुक पेज पण आहे Surekha Ambore M H zero four, नक्की ते पण बघा. त्याच्यावर पण कमेंट शेअर नक्की करत जा.